नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे सोरियासिस. ज्यांना त्वचाविकार आहे त्यांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा अशी माझी विनंती आहे, कारण आज मी गेले 18 वर्षांपासून कन्सल्टंट होमिओपॅथ म्हणून प्रॅक्टिस करीत आहे. सगळ्यात मोस्ट चॅलेंजिंग केसेस जर मला कोणत्या वाटत असतील तर त्या म्हणजे त्वचाविकारांच्या केसेस, स्किन डिसिजेस आणि त्यातल्या त्यात सोरियासिस. पण सांगायला अतिशय आनंद होतो आहे की आजपर्यंत माझ्याकडे आलेल्या त्वचाविकारांमधल्या जवळपास 90% केसेस ह्या पूर्णपणे बऱ्या झालेल्या आहेत. आणि ज्यावेळेला पेशंट पूर्ण बरा होतो, महत्त्वाचं म्हणजे होमिओपॅथीकडे ज्यावेळेला सोरियासिसचा किंवा त्वचाविकारांचा पेशंट येतो त्यावेळेला तो सगळ्या पॅथीजकडे फिरून होमिओपॅथीकडे आलेला असतो आणि अशा परिस्थितीमध्ये त्या पेशंटला हँडल करणं, टॅकल करणं हे एक खरंच मोठं चॅलेंज असतं. अशा वेळेस त्याची संपूर्ण शरीर प्रकृतीची माहिती घेऊन त्याच्या प्रकृतीचं योग्य असं होमिओपॅथिक औषध देऊन ज्यावेळेला तो पेशंट पूर्णपणे बरा होतो त्यावेळेला होणारा आनंद हा खरोखर शब्दात व्यक्त न करता येण्यासारखा असतो आणि तो मला बऱ्याच वेळा झालेला आहे. असो, आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे सोरियासिस. सोरियासिस हा एक त्वचेचा दुर्धर आजार आहे ज्याला क्रोनिक इन्फ्लामेटरी ऑटोइम्युन डिसऑर्डर असं म्हटलेलं आहे. क्रोनिक म्हणजे बराच काळ जातो पेशंटला या आजाराची लक्षणं दिसून यायला, त्यामुळे तो क्रोनिक आहे. इन्फ्लॅमेटरी, एक इन्फ्लॅमेटरी प्रोसेसमधून होणारा हा आजार आहे आणि autoimmune disorder, skin disorder, autoimmune त्वचाविकार आहे. ऑटोइम्युन डिसऑर्डर म्हणजे ज्यावेळेला आपलीच रोगप्रतिरोधक शक्ती आपल्या विरोधात काम करायला लागते त्यावेळेला <clears throat> आपल्याला हा ऑटोइम्युन डिसऑर्डर होतो. जसं की आपल्या शरीरामधील ज्या डिफेन्स सेल्स आहेत, विशेष करून टी लिम्फोसाइट्स आणि न्यूट्रोफिल्स, आपल्या शरीरातील हेल्दी सेल्सवरती अटॅक करतात आणि मग अशा प्रोसेसमध्ये तिथे इन्फ्लामेशन सुरू होतं. इन्फ्लामेशन सुरू झाल्यानंतर रेडनेस येतो. रेडनेस आल्यानंतर तिथे हीट जाणवायला चालू होते आणि मग तिथे प्लाक्स तयार होतात. ते प्लाक्स का तयार होतात? जनरली साधारणपणे दर 30 दिवसांनी आपल्या त्वचेचा जो वरचा लेअर आहे तो शेड ऑफ होत असतो. परंतु सोरियासिसच्या केसमध्ये काय होतं, ही प्रोसेस खूप फास्ट होते. दर 3 ते 4 दिवसांमध्येच जी त्वचेची लेअर आहे ती शेड ऑफ होते आणि मग ती शेड ऑफ झालेली लेअर डेड स्किनच्या स्वरूपात तिथे साठायला सुरुवात होते. अशाच लेयर्सवरती लेयर्स साठत जातात आणि मग तिथली त्वचा जाडसर होते. Red patches covered with silvery scales आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणी व्हाईट किंवा सिल्वर कलरचं डॅन्ड्रफ जसा पडतो तशा पद्धतीने पेशंटला इचिंग झाल्यानंतर ते स्केल्स पडत असतात आणि प्रचंड प्रमाणात खाज तिथे सुटत असते. तर ही जी प्रोसेस आहे ती ऑटोइम्युन त्वचा विकाराची एक प्रोसेस आहे सोरियासिसची. आता आपण बघूयात की सोरायसिस होणं हे मूळतः त्याला कारण काय असू शकतं. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या व्यक्तींमध्ये लिव्हर लिथार्जिक किंवा स्लगिश असतं, लिथार्जिक लिव्हर असतं, लिव्हरची कार्यक्षमता कमी झालेली असते, अशा कंडिशनमध्ये पेशंटला सोरायसिस होणं हे अटळ आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या लिव्हरचं काम व्यवस्थित न झाल्यामुळे तुमचे जे शरीरातील टॉक्झिन्स आहेत ते बाहेर न टाकता ते रक्तात साठायला सुरुवात होते आणि मग शरीरात रक्तामध्ये ज्यावेळेला विषारी द्रव्य जमा व्हायला चालू होतं त्यावेळेला त्याची लक्षणं आपल्याला त्वचेवर दिसायला लागतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेला तुमच्या किडनीचं फंक्शनिंग हे व्यवस्थित होत नसतं, किडनीची कार्यक्षमता व्यवस्थित नसते, त्यावेळेलासुद्धा किडनीकडून जी बाहेर टाकली जाणारी विषारी द्रव्य आहेत ती व्यवस्थितरित्या टाकली जात नाहीत, किडनीकडून होणारं डिटॉक्सिफिकेशन शरीराचं व्यवस्थित होत नाही आणि पुन्हा ते टॉक्झिन्स रक्तात साठायला सुरुवात होते आणि रक्त अशुद्धीमुळे पुन्हा सोरियासिसचे त्रास सुरू होतात. तर ही तीन महत्त्वाची कारणं आहेत. त्यामुळे तुमचं लिव्हर, तुमचं रक्त शुद्ध असणं आणि तुमची किडनीची कार्यक्षमता चांगली असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे जर तुम्हाला सोरायसिस बरा करायचा असेल. आणि आम्ही नेमकं हेच करतो होमिओपॅथीमध्ये. ज्यावेळेला पेशंट येतो त्यावेळेला त्याची संपूर्ण शरीर प्रकृतीची माहिती घेतली जाते, आजाराचं मूळ कारण शोधलं जातं, कुठली सिस्टीम त्याची इम्युन सिस्टीम असेल किंवा कुठली सिस्टीम त्याची वीक आहे हे पाहिलं जातं, मूळ कारण शोधलं जातं आणि मग त्याला त्या आजारावरचं औषध दिलं जातं. त्यामुळे पेशंट पूर्णपणे बरा होतो. आता आपण बघूयात की सोरियासिसची कोणती लक्षणं आपल्याला तिथे दिसून येतात. तर जिथे सोरियासिसची इरप्शन्स असतात त्याची जी मार्जिन असते ती वेल डिफाईन्ड मार्जिन असते. एक अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर फक्त डोळ्याने ओळखू शकतो की एक्झिमा आणि सोरियासिसमधला फरक काय आहे. सोरियासिसची मार्जिन ही वेल डिफाईन्ड मार्जिन असते आणि थिक स्केल्स फॉर्मेशन तिथे झालेले असतात. हे फिजिकल एक्झामिनेशनद्वारे आपल्याला पेशंटला डायग्नोज करता येऊ शकतं. त्यानंतर आता बघूयात की तिथे सिम्पटम्स काय जाणवत असतात. तर पेशंटला प्रचंड प्रमाणात खाज असते, बर्निंग सेन्सेशन, आगागसुद्धा होऊ शकते, स्टिंगिंग पेन असते, सोरनेस असतो, ड्रायनेस असतो, रफ स्किन असते आणि सिल्वर स्केल्स किंवा प्लाक फॉर्मेशन असतं जिथून ते इचिंग केल्यानंतर ते शेड ऑफ होत असतं. ही महत्त्वाची लक्षणं आहेत सोरियासिसची. आता आपण बघूयात सोरियासिसचे टाईप्स कोणते आहेत. सगळ्यात कॉमनली पाहायला मिळणारा सोरियासिसचा टाईप जो आहे तो म्हणजे प्लाक सोरियासिस. हा तुमच्या एक्सटेन्सर सरफेसवरती पाहायला मिळतो. एक्सटेन्सर सरफेस म्हणजे काय की तुमच्या हा हाताचा पोर्शन असेल, गुडघ्याच्या खाली तोच सेम पायाचा पोर्शन असेल, तुमची पाठ असेल, मान असेल, पोट असेल, छाती असेल, कानाच्या मागचा भाग असेल, इथे जिथे जिथे सोरियासिसचे प्लाक्स पाहायला मिळतात त्याला आपण प्लाक सोरियासिस म्हणतो. हेच प्लाक्स ज्यावेळेला स्काल्पमध्ये, विशेष करून स्काल्पमध्ये म्हणजे डोक्यामध्ये पाहायला मिळतात, ती थिक क्रस्ट झालेले असतात, क्रस्ट फॉर्मेशन असतं, कधी कधी त्याच्यामध्ये पस फॉर्मेशन पण असतं. अशा कंडिशनमध्ये आपण त्याला स्पेसिफिकली स्काल्प सोरियासिस असं म्हणतो.
ज्या वेळेला सोरियाटिक इरप्शन्समध्ये पस फॉर्मेशन होतं त्यावेळेला आपण त्याला पुस्च्युलर सोरियासिस म्हणजे पू तयार व्हायला सुरुवात होते, त्याला आपण पुस्च्युलर सोरियासिस असं म्हणतो. ज्यावेळेला तुमच्या बेस ऑफ the nails ज्यावेळेला अफेक्ट होतात, इन्फेक्शनमुळे base of the nail affect होतो, तिथे पू तयार होतो किंवा ते नेल्स जे आहेत ते ब्लॅक डिस्कलरेशन नेल्सचं होतं, डिस्टॉर्शन होतं, क्रिपल्ड नेल्स होतात, तर अशा कंडिशनमध्ये आपण त्याला नेल सोरियासिस असं म्हणतो. ज्या वेळेला फ्लेक्झ्युलर सोरियासिस असतं, फ्लेक्झ्युलर सोरियासिस म्हणजे काय, जिथे जिथे आपल्या शरीराचे फोल्ड्स आहेत, शरीरामध्ये फोल्ड्स आहेत, जसं की कोपूर म्हणजे प्लाक सोरियासिसमध्ये कोपर येतं, कोपराच्या आतला जो भाग असतो तिथे जो फोल्ड असतो, ब्रेस्टच्या खाली जो फोल्ड असतो, तुमचे आर्मपिट्स इथे जे फोल्ड्स असतात, ग्रॉइन आहे, त्याच्यानंतर थाईज असतील, तर जिथे जिथे तुमच्या शरीरावरती फोल्ड्स असतील तिथे घाम साठल्यामुळे, मॉइश्चर राहिल्यामुळे फंगल इन्फेक्शन्स होतात आणि मग तिथे सोरियासिस हळूहळू डेव्हलप व्हायला सुरुवात होते, त्याला आपण फ्लेक्झ्युलर सोरियासिस म्हणतो. गुडघ्यांवर, कोपरांवर दिसणारा सोरियासिस, एक्सटेन्सर सरफेसवर दिसणारा सोरियासिस, त्याला आपण प्लाक सोरियासिस म्हणतो. आणि फ्लेक्झ्युलर सोरियासिस म्हणजे जिथे फोल्ड्समध्ये सोरियासिस होतो त्याला आपण फ्लेक्झ्युलर सोरियासिस म्हणतो, जो फंगल इन्फेक्शन आणि घामामुळे होतो. तर आणखीन एक जो टाईप आहे तो म्हणजे गटेट सोरियासिस. गटेट सोरियासिस हा मोस्टली एकदा येतो आणि तो पूर्णपणे बरा होऊन जाऊ शकतो, जिथे स्मॉल रेड स्केली पॅचेस असतात आणि स्ट्रेप्टोकोकल इन्फेक्शनमुळे हे पॅचेस पाहायला मिळतात, रेड स्मॉल पॅचेस असतात. जसं की स्ट्रेप थ्रोटमध्ये आपण पाहतो, बऱ्याच वेळा व्हायरल इन्फेक्शन्स असतील, स्किन इंजुरीज असतील, सनबर्न असतील, अशामुळे आपल्याला हे गटेट सोरियासिसचे इरप्शन्स पाहायला मिळतात. ते बऱ्यापैकी ट्रीट होतात, तर त्याला आपण गटेट सोरियासिस असं म्हणतो. त्यानंतर ज्या वेळेला सोरियासिस बराच दीर्घकाळ उपचाराविना तसाच राहतो त्यावेळेला तो तुमच्या जॉईंट्सना अफेक्ट करायला सुरुवात करतो, त्याला आपण सोरियाटिक अर्थरायटिस असं म्हणतो. म्हणजे दीर्घकालीन सोरियासिसनंतर ज्यावेळेला तो सोरियासिस सांध्यांपर्यंत पोहोचतो त्यावेळेला तुमचे सांधे सुजतात, दुखतात, त्याच्यामध्ये आखड निर्माण होते, त्याला आपण सोरियाटिक अर्थरायटिस असं म्हणतो. तर हे काही महत्त्वाचे टाईप्स होते सोरियासिसचे. आता आपण बघूयात की असे कोणते फॅक्टर्स आहेत की जे सोरियासिस ट्रिगर करतात, फ्लेअरअप करतात किंवा वाढवतात किंवा मुळात त्याची कारणं जी आहेत ती वाढवण्यासाठी मदत करतात. पहिलं म्हणजे जेनेटिक. जर तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये सोरियासिस असेल तर तुम्हाला होण्याचे चान्सेस निश्चितपणे जास्ती आहेत. अल्कोहोल, स्मोकिंग, जर तुम्ही जास्ती प्रमाणात किंवा तुम्हाला जर अल्कोहोल स्मोकिंग करण्याची सवय असेल तर त्याच्यामुळे सुद्धा सोरियासिस वाढू शकतो. ओबेसिटी, वाढलेलं वजन हे सोरियासिस होण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. ओव्हर यूज ऑफ मेडिकेशन, कोणत्या आजारांसाठी तुम्ही जर दीर्घकालीन जास्ती प्रमाणात औषधं घेत असाल तर ते एक महत्त्वाचं कारण आहे. हार्मोनल डिस्टर्बन्सेस. ज्यावेळेला हार्मोनल चेंजेस होतात त्यावेळेलासुद्धा सोरायसिस हा फ्लेअरअप होतो, ट्रिगर होतो. वेदरचा विचार केला तर विंटरमध्ये, थंडीमध्ये सोरायसिस हा वाढतो. आणि लास्ट बट not least, सगळ्यात इम्पॉर्टंट जो फॅक्टर आहे तो म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेसमुळे आपली इम्युन सिस्टीम जी आहे ती हायपर होते, ओव्हर ॲक्टिव्ह होते. ओव्हर ॲक्टिव्ह इम्युन सिस्टीम ज्या वेळेला होते त्यावेळेला मगाशीच म्हटलं की आपल्याच डिफेन्स सेल्स ज्या आहेत त्या आपल्या हेल्दी ऑर्गनला, हेल्दी स्किनला अफेक्ट करायला सुरुवात करतात आणि त्यामुळे स्ट्रेसमुळे ओव्हर ॲक्टिव्ह इम्युन सिस्टीम झाल्यामुळे स्ट्रेस हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे सोरायसिस ट्रिगर करण्याकरता. तर हे काही फ्लेअरिंग फॅक्टर्स होते सोरियासिसचे. आता आपण बघणार आहोत की सोरायसिस आणखीन कुठले असे दोन फॅक्टर आहेत की जे सोरियासिससाठी महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, साखर जर तुम्ही जास्ती प्रमाणात तुमच्या आहारामध्ये असेल तर ती तुम्ही कमी करायला पाहिजे, कारण साखरेचं प्रमाण कमी केल्यानंतर सोरियासिसची लक्षणं कमी झालेली मी बऱ्याच पेशंटमध्ये पाहिलेली आहेत. प्रोबायोटिक्स हे अतिशय महत्त्वाचे आहेत तुमचे गट व्यवस्थित ठेवण्याकरता, गट हेल्थ चांगली ठेवण्याकरिता. हेल्दी बॅक्टेरिया तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि ते जर तुम्ही प्रोबायोटिक घेतले तर तुमचे सोरियासिसचे सिम्पटम्स जे आहेत ते कमी होणार आहेत. व्हिटॅमिन डी महत्त्वाचा रोल प्ले करतो सोरियासिसमध्ये, त्यामुळे जर तुमची व्हिटॅमिन डी लेवल लो असेल तर निश्चितपणे सोरायसिस हा वाढतो अशा पेशंटमध्ये. त्यामुळे व्हिटॅमिन डी सप्लिमेंट किंवा व्हिटॅमिन डी नॅचरली वाढवणं गरजेचं आहे जर तुम्हाला सोरायसिस कमी करायचं असेल तर. आता आपण बघूयात role of homeopathy in treating autoimmune disorder, especially psoriasis. Homeopathy he autoimmune डिसऑर्डरमध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम करते. मुळापासून होमिओपॅथी ऑटोइम्युन डिसीज ही बरे करायला मदत करते, कारण होमिओपॅथिक मेडिसिन्स ही अतिशय सुरक्षित आहेत. नॅचरली ती तुमची इम्युन सिस्टीम मॉडरेट करण्यासाठी काम करतात. आपण पाहतो की इतर पॅथीजमध्ये ऑटोइम्युन डिसीजेसला इम्युनोसप्रेसंट्स दिले जातात, त्यामुळे तुमची इम्युनिटी लो होऊन तुम्हाला इतर आजार होण्याची शक्यता असते. तसं होमिओपॅथिक औषधांनी अजिबात होत नाही. होमिओपॅथिक औषधांनी तुमची इम्युन सिस्टीम जी हायपर झालेली आहे ती मॉडरेट केली जाते नॅचरली. त्यामुळे होमिओपॅथीमध्ये अतिशय सुंदर अशी होमिओपॅथिक औषधं आहेत ज्याच्यामुळे सोरायसिस पूर्णपणे बरा होऊ शकतो. आता आपण वळूयात उत्तम अशा होमिओपॅथिक औषधांकडे, जी औषधं दिल्यानंतर अतिशय इफेक्टिव्हली सोरायसिस बरे होतात. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं होमिओपॅथिक औषध आहे ते म्हणजे सल्फर. सल्फर हे 200 पोटेन्सीमध्ये दिवसातून एकदा सलग 4 दिवसांसाठी आपल्याला पेशंटला द्यायचं आहे. Sulphur is the greatest antipsoric medicine. ज्यावेळेला पेशंटमध्ये प्रचंड प्रमाणात खाज असते, इरप्शन्समध्ये आगाग जाणवत असते, त्याचबरोबर पेशंटला तिथे खूप ड्रायनेस होऊन, इचिंग होऊन ब्लिडिंग होत असतं, अशा कंडिशनमध्ये तुम्ही सल्फर 200 हे मेडिसिन देऊ शकता, कारण हे ग्रेट अँटीसोरिक मेडिसिन आहे. त्वचा विकारांवर सल्फर अतिशय उत्तमरित्या काम करतं. दुसरं महत्त्वाचं औषध आहे आर्सेनिक अल्बम, जे फ्रिक्वेंटली आम्ही यूज करतो. आर्सेनिक अल्बम जे टिपिकल सोरियासिसचे सिम्पटम आहेत, जसं की विंटरमध्ये ॲग्रेवेशन होतं सोरियासिसचे सिम्पटम, हा एक सिम्पटम पाहायला मिळतो. सोरियासिसचे जे इरप्शन आहेत ते रिलीव्ड बाय वॉर्म्थ वॉटर, तिथे कोमट पाणी घेतल्यानंतर जे इचिंग आहे, बर्निंग आहे ते कमी होतं आर्सेनिक पेशंटमध्ये. रेस्टलेस पेशंट असतो आर्सेनिकचा. स्किन डिसिजेसमुळे, सोरियासिसमुळे पेशंट अस्वस्थ जर पाहायला मिळाला तर अशा कंडिशनमध्ये आपण आर्सेनिक अल्बम देऊ शकतो. त्याचबरोबर जर जेनेटिक किंवा फॅमिली हिस्ट्री असेल, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे, तर त्यामध्ये सुद्धा आर्सेनिक अल्बम खूप छान पद्धतीने काम करू शकतं. Typical well defined margins, red inflamed skin covered with silver patches, हे टिपिकल सिम्पटम जर सोरियासिसचे पाहायला मिळत असतील तर arsenic album is the best and most frequently used medicine. Guttate सोरियासिसमध्ये मगाशीच मी म्हटलं स्ट्रेप्टोकोकल इन्फेक्शनमुळे होणारा सोरियासिस, गटेट सोरियासिस, त्यावर सुद्धा आर्सेनिक अल्बम हे अतिशय उत्तम औषध आहे. द्यायचं कसं? 30 पोटेन्सीमध्ये दिवसातून 3 वेळा 8 दिवसांसाठी पेशंटला आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे ग्रॅफायटिस. ज्यावेळेला ड्राय रफ स्किन असते, क्रॅक्ड होतात आणि क्रॅकमधून ब्लिडिंग होतं किंवा एक व्हाईट स्टिकी डिस्चार्ज तुम्हाला जर तिथून पाहायला मिळत असेल तर तुम्ही ग्रॅफायटिस 6C पोटेन्सीमध्ये दिवसातून 3 वेळा पेशंटला 15 दिवसांसाठी देऊ शकता. मी अशा कंडिशनमध्ये ग्रॅफायटिस लोअर पोटेन्सीमध्ये खूप चांगले रिझल्ट पाहिलेले आहेत. जर इरप्शन्समध्ये तुम्हाला पस फॉर्मेशन पाहायला मिळत असेल सोरियासिसच्या तर हिपारसल्फ आणि सिलिशिया हे 6C पोटेन्सीमध्ये दिवसातून 3 वेळा 15 दिवसांसाठी तुम्ही पेशंटला देऊ शकता. तिथला जो पस आहे तो पूर्णपणे ड्राय होतो आणि इरप्शन्स क्लीन झालेले मी बऱ्याच पेशंटमध्ये पाहिलेले आहेत. त्यानंतर ग्रॅफायटिस हे तुम्हाला नेल सोरियासिसमध्ये सुद्धा अतिशय इफेक्टिव्ह मेडिसिन आहे. ग्रॅफायटिस 6C जर तुमचं base of the nail infection झालेलं असेल, तिथे black discoloration of nail, distorted nail असतील, क्रिपल्ड नेल असतील तर ग्रॅफायटिस तुम्ही देऊ शकता. जर ग्रॅफायटिस नेल सोरियासिसमध्ये फेल झालं तर अँटीम क्रूड 30 मेडिसिन तुम्ही दिवसातून 3 वेळा पेशंटला 7 दिवसांसाठी देऊ शकता. म्हणजे ग्रॅफायटिस आणि अँटीम क्रूड हे नेल सोरियासिससाठी उत्तम होमिओपॅथिक औषध आहेत. त्यानंतर स्काल्प सोरियासिस. स्काल्प सोरियासिसमध्ये जर प्लाक फॉर्मेशन असेल आणि प्लाक फॉर्मेशनमधून जर डॅन्ड्रफ असेल किंवा पस फॉर्मेशन असेल तर मेझेरियम 200 दिवसातून एकदा 4 दिवसांसाठी पेशंटला द्यायचं आहे. अतिशय बेस्ट असं होमिओपॅथिक औषध आहे. अर्स आयोड. अर्स आयोड हे सुद्धा खूप चांगलं होमिओपॅथिक औषध आहे सोरियासिससाठी, जिथे large scale is the main typical peculiar symptom of the Ars iod. Large scale formation, खूप लार्ज स्केल जर तुम्हाला पाहायला मिळत असेल तर अर्स आयोड 30 पोटेन्सीमध्ये दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी तुम्हाला पेशंटला द्यायचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला सोरायसिस दीर्घकालीन राहतो आणि त्यामुळे तुम्हाला सोरियाटिक आर्थरायटिस होतो, अशा कंडिशनमध्ये रस्टॉक्स 30 दिवसातून 3 वेळा 8 दिवसांसाठी पेशंटला तुम्हाला द्यायचं आहे. अशा कंडिशनमध्ये पेशंट हा रेस्टलेस असतो, जॉईंट सोलन असतात, इन्फ्लेम्ड असतात, स्टिफनेस असतो जॉईंटमध्ये आणि मॉर्निंगला तो स्टिफनेस जास्त जाणवत असेल तर Rhus tox is the best homeopathic medicine. आता ही एवढी उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं आहेत सोरियासिससाठी, तरीसुद्धा मी नेहमी सांगते की ज्या तुम्हाला तक्रारी जाणवतात त्याचा उपचार तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक जवळच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करून घ्या. जर तुम्हाला अशा काही तक्रारी असतील आणि माझी अपॉइंटमेंट हवी असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, यापुढे तुम्हाला कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.